मित्र नमस्कार. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रचाराच्या तोफा आता थंडावल्यात. तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात 7 मे रोजी एकूण 11 मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये रत्नागिरी रायगड मतदारसंघाचा सुद्धा समावेश असणार आहे. या रत्नागिरी रायगड मतदारसंघामध्ये एकूण 13 उमेदवार रिंगणात असून या 13 उमेदवारांपैकी 4 उमेदवारांना निवडणूक आयोगाने नोटिसा बजावल्यात. या नोटिसा बजावण्यात आलेल्या उमेदवारांमध्ये अजित पवार गटाचे सुनिल तटकरे, वंचित बहुजनच्या कुमुदिनी चव्हाण आणि 2 अपक्ष उमेदवार असलेले पांडुरंग चवले आणि अजय उपाध्ये अशा एकूण 4 उमेदवारांचा समावेश आहे. या चारही उमेदवारांना बजावण्यात आलेल्या नोटिसांचं कारण वेगवेगळं सांगण्यात येत आहे. सुनिल तटकरे यांनी निवडणूक आयोगाला सादर केलेल्या निवडणूक खर्चामध्ये अनेक त्रुटी आढळल्यात, अनेक तफावती आढळल्यात आणि या तफावतींमुळेच सुनिल तटकरेंना निवडणूक आयोगाने नोटीस बजावले. सुनिल तटकरेंच्या निवडणूक खर्चाची अंतिम छाननी किंवा अंतिम तपासणी 6 मे रोजी करण्यात येणार आहे. वंचित बहुजनच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण आणि पांडुरंग चवले यांनी त्यांच्यावरील प्रलंबित खटल्यांची माहिती कमी खपाच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध केल्यामुळे निवडणूक आयोगाकडून त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. तर अजय उपाध्ये यांना त्यांनी त्यांच्या निवडणुकीचा खर्च 10,000पेक्षा कमी दाखवल्यामुळे निवडणूक आयोगाकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. रायगड मतदारसंघामधून विजयाचे प्रबळ दावेदार असलेल्या सुनिल तटकरेंना बजावण्यात आलेली नोटीस संपूर्ण रायगड मतदारसंघामध्ये एक प्रकारे चर्चेचा विषय ठरते आहे. कारण ऑलरेडी सिंचन घोटाळा, घराणेशाहीचं राजकारण यामुळे विरोधकांकडून त्यांच्यावरती टीका होत असताना निवडणूक खर्चामध्ये तफावत आढळणं ही त्यांच्या विरोधकांच्या पथ्यावर पडणारी गोष्ट मानली जाते.